सो सूरज अण्णांना हे 8 महिने असंच सहन करतोय, काही नवीन नाही माझ्यासाठी. प्लीज माईक द्या, हा काढून घेईल तो.
कसं काय मग खाऊन गोळीगत माझ्या झापुक झुपुक.
चला सूरज, बरोबर 1 वर्षापूर्वी आपण मरीमातेच्या मंदिराजवळ बसलो होतो.
आई मरे माता पशी बसलेलो निवांत कामावणी चालतो मी.
हा, परफेक्ट परफेक्ट. तेव्हा कास्टिंगसाठी नाही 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 म्हणणारा तू आज ट्रेलर लॉन्च होतोय तुझ्या सिनेमाचा, कसं वाटतं?
आज खूप खाऊन गोळीगत आनंद आहे, लय बरं वाट.
कसं आहे?
झापुक झुपुक.
कडक. बरं, सगळ्यांना बरेच प्रश्न असतात तुझ्याबद्दल, पण मला एक प्रश्न विचारावा वाटतो तुला. सूरज, पूर्वी तू असे व्हिडिओज का बनवायचा?
पहिलं माझ्या फॅन लोकांना मनापासून मला हसवायची लय आवड आहे, कारण मला नाराज झालेला आवडत नाही. मी त्यांना खुश करतो, कारण ते आनंद आहे तर मी आनंद आहे.
बर सूरज, फिल्म सुरू असताना बरीचशी लहान मुलं तुझा ऑटोग्राफ घ्यायला यायची.
मला कसं आहे, मला वाचायला येत नाही आणि वाकड ते काय म्हणतात वाकड काय
ऑटोग्राफ ऑटोग्राफ, ठीक आहे ठीक आहे, सही सही.
बोला येत नाही. बोबडा बोलतो पण क्वालिटी बोलतो, नाद नाही करत.
विषय का बाबा, विषय विषय.
खाऊन गोळी का आवाज नाही भारी या.
सूरज, सिनेमा करताना सगळ्यात जास्त प्रेम कोणी केलं तुझं तुझ्यावरती सिनेमा सुरू असताना?
केदार सरांनी लय पीएम दिले. मला ऍक्टिंग येत नाही, पण सरांनी करून घेतलं ते मला लय बरं वाटलं.
खरं बोलतो तो, उगाच फेक व्हायरल काही अनाऊन्स नाही करत. सो सूरज, किती कष्ट घ्यावे लागले, काय मेहनत केलीस, थोडं सांग.
माझं झापुक झुपुक गाणं आहे रे रॅप, त्याला मला लय कठीण जात होतं. 10 दिवस मी मुंबईला येऊन थांबलेलो, कारण मुंबई मला सिटीत राहणं मला आवडत नाही. गावाकडमध्ये मला झापुक झुपुक झाक्या माराय. इथे कसं आहे, सिटीत मला करमत नाही. असं कोंडून म्हणलं ना, मग मी खुल्या वातावरणाचा माणूस आहे. मी खुललो तर टॉपलाच गेलो असं समजाय.
आणि तो मुंबई इंडियन्सच्या मॅचला खुल्ला आणि तुम्ही व्हिडिओज बघितले, ओव्हरऑल 40 मिलियन क्रॉस केलेत व्हिडिओजनी त्या. सोपा विषय आहे का बाबा?
विशेष नसतो, क्वालिटी किंग आहे टॉपचा.
कोण? सूरज, 25 एप्रिलला आपला सिनेमा येतोय, काय आवाहन करशील प्रेक्षकांना?
25 एप्रिल झापुक झुपुक येतोय. फक्त करकरींची विनंती आहे, तुम्ही फक्त एकदाच माझ्या विश्वास ठेवा, एकदा थिएटरमध्ये जा आणि तिकीट काढा, एकदाच बघा, तुम्हाला एकदा जाताना तर माझ्या पूर्ण विश्वास ठेवा. मी करकरेंची म्हणजे लय मनापासून मेहनत केली, सरांनी लय मेहनत केली, एवढं सरांना लागले तरी सरांनी माझ्याकडून काम करून घेतलंय. सोपं नाही र, त्यामुळे मी सांगतोय थिएटरमध्ये जा, एकदाच फक्त माझ्या विश्वास ठेवा आणि थिएटरला जा आणि माझ्या पूर्ण विश्वास ठेवा. एकदाच बघा, नाही आवडलं ना मला काही बोला, मी कसा बी तुम्हाला वाटतंय तसं बोला.
एवढी हिंमत मला नाही वाटत कोणी ट्रेलर लॉन्चला पूर्वी केली होती. एकदा जोरदार टाळ्या आपल्या टॉपच्या किंगसाठी. तर सूरज, आतापर्यंत तुला बऱ्याच लोकांनी मदत केली, बऱ्याच लोकांनी.
पहिलं माझं पप्पांचं घेतो.
बर.
ओम नम शिवाय. बाप्पा पार्वती मम्मी गणपती भाऊ कार्तिक भाऊ गौरी दिदी, अख्ख्या देवांचा आशीर्वाद, अख्ख्या देवींचा आशीर्वाद. आई मोरे माता, ओम नम शिवाय.
आई बरी
शिव शंभो हर हर महादेव, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
शंभो, हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया, मोरया.
1 2 3 4 गणपती बाप्पाचा जय जयकार. काळीज फाटलेलं हृदय तुटलं माझ्या आई मोरे माताचं नाव घ्यायला मला लईच बरं वाटलं.
मला लयच बरं वाटतं.
जय श्रीराम. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. तर आता zapuk zupuk टॉपचा किंग तुमच्या समोर नाचलाच आहे. मला नक्कीच माहिती आहे की तुमच्यापैकी बऱ्याच लोकांची इच्छा असणार आहे की तुम्ही सुद्धा झापुक झुपूक एकदा सूरज सोबत तुम्हाला इच्छा असेल की इथे करावी. तर मी विनंती करतो मीडियाला, प्रेसला, ज्यांना कोणाला इच्छा असेल ऑडियन्स मधून सुद्धा, मी तुम्हाला संधी देतो सूरज सोबत नाचायची, लवकर या, लाजू नका, सूरज नाचत नाही.
लाजायचं नसतं, मी कुठं लाजलो नाही म्हणून मी टॉपचा किंग बनलोय आणि टॉपलाच जाणार. अगं बाया रे,
मी विनंती करतो लवकरात लवकर आपण स्टेजवर या, तुम्हाला सूरज सोबत स्टेज शेअर करण्याची
लाजलो नाही म्हणून गाजलो आणि टॉपचा स्टार झालो.
डोंबिवली या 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 प्लीज.
एकदा या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या. Thank you so much, तुम्ही इथे आला, तुम्ही स्थानापन्न व्हा प्लीज. मी एक नक्कीच मेन्शन करू इच्छितो की हे गाणं जे व्हायरल झालंय, जे जगभरात marathi वाजतंय आणि जो marathi वाजवतोय तो क्रेटेक्सच आपल्या या गाण्याचा संगीतकार आणि पत्या the dog.